आम्हाला कुठलाच धोका पत्करायचा नव्हता. तो देखील यावर काहीच बोलला नाही. म्हणून मग आम्ही 8 वाजता कोरेगावला जायला निघालो आणि 11 वाजता कोरेगावला पोहोचलो. बाबा आम्हाला पाहून आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले की त्यांना आमच्या येण्याविषयी कुठलीच माहिती मिळाली नाही. आम्ही म्हणालो की आम्ही त्यांना कळवलं होतं, परंतु त्यांनी आमचं म्हणणं अमान्य केलं. सरते शेवटी कळलं की चूक बाबांच्या नोकराची होती. त्यांनी आम्ही पाठवलेले पत्र त्यांना मिळालेलं असून देखील बाबांपर्यंत पोहोचवलं नव्हतं. ही घटना माझ्या जीवनात खूप खोलवर रुतून बसली, कारण हे सर्व घडलं तेव्हा मी फक्त 6 वर्षाचा होतो. परंतु या घटनेचा परिणाम माझ्या कोवळ्या मनावर खोलवर झाला. या घटनेआधी मला फक्त एवढंच माहीत होतं की मी अस्पृश्य आहे आणि काही विशिष्ट गोष्टींसाठी अस्पृश्यांना अप्रतिष्ठितपणे वागवलं जातं आणि भेदभावाचा सामना करावा लागतो. उदाहरणार्थ, मला माहीत होतं की वर्गातील कामगिरीनुसार ठरलेल्या क्रमाने मला माझ्या वर्गमित्रांसोबत बसण्यास मनाई होती आणि त्यामुळे मला वर्गात एका कोपऱ्यात बसावं लागत होतं. मला वर्गात येताना बसण्यासाठी घरून बसकर आणावं लागे आणि शाळेत नेमलेल्या नोकर देखील माझ्या घरून आणलेल्या कपड्याला हात लावत नाही, हे स्वच्छ करणार नाही, ते माझं मला घरी न्यावं लागेल, धुवून स्वच्छ करून दुसऱ्या दिवशी घेऊन यावं लागेल. शाळेत असताना मला माहीत होतं की स्पृश्य जातीच्या मुलांना तहान लागली तर ते पाण्याच्या नळावर जाऊ शकत होते, माठ उघडून त्याची तहान भागू शकत होते. त्यासाठी त्यांना फक्त वर्ग शिक्षकाची परवानगी घेणं गरजेचं असे. परंतु माझी अवस्था वेगळी होती. मी पाण्याच्या नळाला, माठाला हात लावू शकत नव्हतो आणि जोवर तो माठ अस्पृश्य मुलांची तहान भागवण्यासाठी उघडला जात नाही तोवर मी माझी पाण्याची तहान भागवू शकत नव्हतो. माझ्यासाठी त्यातल्या त्यात एक फक्त शिक्षकांची परवानगी घेणे पुरेसे नव्हते, तर शाळेत शिपाईची उपस्थिती देखील त्याहून महत्वाची बाब होती, कारण तोच माझ्या ताणलेल्या संदर्भातील हेतूसाठी काम करू शकत होता. एखाद्या दिवशी तो शिपाई आला नाही तर त्या दिवशी नक्कीच मला पाण्याचा उपवास घडत असे. माझी अवस्था एका वाक्यात सांगण्यासारखी होती. शिपाई नाही, पाणी नाही. घरी देखील कपडे धुण्याचे काम माझ्या बहिणींना करावे लागत. ते यामुळे नाही की साताऱ्यात धोबी नव्हते व आम्ही कपडे लॉन्ड्रीत धुण्यासाठी टाकण्यासाठी पैसे खर्च करू शकत नव्हतो. असं असूनही माझ्या बहिणींना यामुळे घरी कपडे धुवावे लागत होते, कारण आम्ही अस्पृश्य असल्या कारणाने धोबी आमचे कपडे धुवू इच्छित नव्हते. आमची कटिंग किंवा दाढी देखील माझ्या मोठ्या बहिणीला करावी लागत होती. सारखं हे काम करून ती देखील अतिशय निशांत न्हाव्यासारखे काम करू लागली होती. आम्ही अस्पृश्य असल्या कारणाने गावातील न्हावे देखील आमचे केस भादरून देण्यास किंवा आमची दाढी करण्यास तयार नव्हते. मला हे सगळं माहीत होतं, परंतु या घटनेने मला धक्का बसला होता.